22 Baramati. मोक्का लागणाऱ्या कार्यकर्त्याला मी वाचवलं, पोलीस अधिकारी म्हणाले अशांना पाठीशी का घालता? ajitpawar नको ते बोलून गेले. आता बारामतीमध्ये एका माणसाचं नाव सांगा जो दादागिरी करतो, त्याला बघून मी घेतो. सर्वांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. गुंडगिरी दादागिरी चालणार नाही. नानाच्या एका ओळखीच्या माणसाला मोक्का लागत होता. माझे सहकारी आले, त्यांनी मला सांगितलं आणि म्हणाले दादा याला वाचवा. त्यांना म्हणालो एवढ्याच वेळेस, परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही. मला अधिकारी म्हणाले दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि अशा गोष्टीला कसं पाठीशी घालता? तेव्हा माझापणा कमीपणा होतो, पण जीवाभावाची माणसं म्हणून मलाही अडचण होते, असं मुख्यमंत्री ajitpawar म्हणाले. ते बारामतीच्या निरावागज येथील सभेत बोलत होते. ajitpawar म्हणाले अहिल्याबाईंनी चांगलं काम केलंय, कारभार चांगला केला, त्यामुळे अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर ठेवले आहे. आपण सरकारमध्ये नसतो तर उन्हाळ्यात पाणी मिळालं नसतं. दुष्काळ पडलेला आहे, अनेक विकास कामे सुरू आहेत. कुठल्या कामाला पैसे मिळाले नाही तर आचारसंहिता संपल्यानंतर पैसे देण्यात येतील. गाय दूध दरवाढ राज्य सरकार देत आहे, दुधात मिक्सिंग करू नका, अशाला पैसा टिकत नसतो, भेसळयुक्त घालू नका, असंही आवाहन ajitpawar यांनी केलं आहे.
मला नाना म्हणत होता, नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना. आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले, बनगर आले, बाकीचे सगळे आले, सागर वगैरे सगळे आले. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा. आणि आता सांगतो एवढ्याच वेळेस, परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता. बाळासाहेब, तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते. आता तुम्ही काय सांगायचं त्यांना सांगा. मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता. माझी पण कमीपणा होतो, पण माझा तुम्हाला पण जीवाभावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते, पण तसं आता होऊन देऊ नका कुणीच.
Bureau report, SBN Marathi, Baramati.